मंडळी, आज आपण अं, म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणजे येत असतो बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर अं, वाकडे पाटीलच ना? <laughs> तर अं, वाकडे पाटलाच्या दावणीला आलेलो आहे. आज कमी इथं
हा, दोन दिले ना.
दोन दिले का? केवढ्याला दिले?
एक चार.
एक चारला. तर बघा, ही जोड आई आहे. यांची काय किंमत सांगितली वाकडे पाटील?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. टायरला धरले की शेती काम? सहा सहा दाते का?
हो, शेती कामाला पक्की.
शेती कामाला पक्के. बघा, शेती कामाला पक्के आहेत. जोड पण भारी आहे,
सारे गॅरंटीचे.
साऱ्या गॅरंटीचे आहेत. अं, यावरात कमी जास्त होईल ना?
होईन ना, होईन.
कमी जास्त होईल. बघा, ही सेपरेट आहे का ह्यो?
हे सुट्टा आहे गावरान. याचा जोड दिला.
हा सुट्टा आहे गावरान, याचा जोड दिला का?
हा,
बघा, तुम्हाला जर याच्याकडे याचा जोड असेल तर बघून घ्या. एक नंबर भारी गावरान बैल आहे. सुट्ट्याची काय किंमत सांगितली हो?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगितलेली आहे. दाताला कसं आहे? सहा दाती आहे. बघू शकता, तुम्हाला जर जोड लावायचा असेल तर. हा पण सुट्टा आहे, याचा जोड दिला.
त्या जोड दिला.
याची काय किंमत सांगितली सुट्ट्याची?
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार किंमत सांगितली. बघा, सुट्टा आहे, चार दात आहे.
चार दात.
तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यांचा संपर्क नंबर देतो आणि का पक्क्या कामाला धरलेला आहे.
पक्क्या कामात
इकडं हे आपली जे बघा, ही पण भारी जोड आहे बरं का.
गरीब आहे, हो. हे आपली.
तुम्हाला घ्यायची असेल तर सहा सहा दाती आहे, शेती कामाला पक्की आहे ना?
सहा सात आठ. पक्की पक्की, एकदम गरीब.
तर बघून घ्या, यांच्याकडे खात्रीशीर म्हणजे वाकडे पाटलाच्याकडं कायम म्हणजे आहे. बोला, आज किती गेले तुमच्या म्हणले?
दोन बैल गेले ना. सुट्टे सुट्टे.
दोन बैल गेले का?
हा,
सुट्टे गेले. कुठं कुठं गेले का? कोणते होते का शेतकरी?
शेतकरी एक टायरला गेला याला सम याला गंगामायाला आणि एक शेतकऱ्यांनी दिला.
असं का? गंगामायाला एक शेतकऱ्यांनी नेला. तर ठीक आहे, वाकडे पाटील, तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो नऊ अडतीस एकोणचाळीस.
हां, हं. तर बघा, यांच्याकडे कायम अवेलेबल जोड्या असतात, त्यांना कंटिन्यू कॉल करा आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर टायरचं माप, शेती कामाचं आणि आपल्याकडं शर्यतीचा बैल मिळत नाही आला तर चल ठीक आहे, त्यांच्याकडे शर्यतीचा बैल मिळतोय.
चालतंय ना, मिळेल ना.
तुम्ही भरपूर असे मला कमेंट केलं तर आपल्याला शर्यतीचा बैल लागतोय, तर कॉन्टॅक्ट करा आणि अवेलेबल असेल तर कंटिन्यू देते तुम्हाला.